नमस्कार, महाराष्ट्र सुवार्ता न्यूज, न्यायासाठी, हक्कासाठी. आदिवासी पारधी क्रांती संघटनेची बैठक संपन्न. हिंगोली शासकीय विश्रामगृह येथे आदिवासी पारधी क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मुकेश साळुंके यांच्या अध्यक्षतेखाली हिंगोली जिल्ह्यातील पदाधिकारी व पारधी समाज बांधवांची बैठक आयोजित करण्यात आली होती. हिंगोली जिल्ह्यातील पारधी समाज बांधवांचे गायरान जमिनीचे प्रलंबित विषय तसेच जातीचे प्रमाणपत्र, रेशन कार्ड व इतर समस्याबाबत चर्चा झाली. या बैठकीला मराठवाडा अध्यक्ष सुनील पवार, हिंगोली जिल्हाध्यक्ष सूरज पवार व इतर पदाधिकारी व समाज बांधव होते. तसेच यावेळी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय कळमनुरी प्रकल्प अधिकारी अधिकारी भेट घेऊन आदिवासी विकास विभागाच्या योजना पारधी समाज बांधवांना जास्तीत जास्त लाभ मिळावा यासाठी कार्यालयाकडून प्रयत्न करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी पारधी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी, महाराष्ट्र सुवार्ता न्यूज.